नमस्कार काव्यरसिको, मनमोहक मराठी मालवणी कवितांमध्ये मी मनमोहन रोगे आपले स्वागत करतो. मित्रांनो, आज 21 जून जागतिक संगीत दिन. संगीत या ब्रह्मांडाच्या अगदी सुरुवातीपासून, असं मी पातंजल योगमध्ये वगैरे वाचलंय, ब्रह्मांडाची निर्मिती आली तेव्हा पहिला ओम निघाला, त्याला स्वर होता, नाद होता. म्हणजे ब्रह्मांडाच्या निर्मितीपासून हे संगीत किंवा नाद, स्वर हे तिथून सुरू आहे. आणि प्रत्येक सजीवाला संगीत आवडतं, त्याच्या जगण्यावर, त्याच्या स्वभावावर ते परिणाम करतो. आता आपण ऐकलंय बऱ्याच ठिकाणी जगभरात काही आजारसुद्धा संगीताच्या मदतीने उपचार होतो, दूर करतात. बघा, अगदी लहान मुलापासून वृद्धांपर्यंत प्रत्येकाला संगीत आवडतं. जन्मभर आपलं त्याच्याशी संबंध येतो. असं मध्यंतरी वाचलं होतं की शेतांमध्ये किंवा गाईच्या गोठ्यांमध्ये जर मंद कमी आवाजात संगीत ठेवलं तर त्या जनावरांची सुद्धा प्रकृती चांगली राहते, दूध दुभती जनावरं दूध जास्त देतात आणि पिकावर शेतीसुद्धा उत्तम येते. म्हणजे फळझाडं असतात तीसुद्धा चांगली फळं देतात, असं मी काही वर्षापूर्वी वाचलं होतं. म्हणजे संगीत सगळ्या सजीवांवर परिणाम करतं, त्यांना आवडतं. असं हे संगीत अगदी सृष्टीच्या कणाकणात भरलेलं. आणि आज जागतिक संगीत दिन म्हणून आपण एक संगीतावरची कविता ऐकूया, त्याचं महात्म्य सांगणारी. कवितेचे शीर्षक आहे सृष्टीचा कणकण नादमय. सृष्टीचा कणकण नादमय ही कविता, ही रचना नवाक्षरी आहे, प्रत्येक ओळीत 9 अक्षर. ब्रह्मांड निर्मातीच्या वेळी ओम स्वर निनादला एक. ब्रह्मांड निर्मात्याच्या वेळी, ब्रह्मांड निर्मितीच्या वेळी ओम स्वर निनादला एक, सप्तस्वर नादनंतर संगीत विश्वाची ओळख. ब्रह्मांड निर्मितीच्या वेळी ओम स्वर निनादला एक, सप्तस्वर नादनंतर संगीत विश्वाची ओळख. देवलोकी गाती गंधर्व, देवलोकी गाती गंधर्व संगीतावर घेती ताना. देवलोकी गाती गंधर्व संगीतावर घेती ताना, सुर ऐकून देव सारे तृप्तीने डोलवती माना.
संगीतावर घेती ताना, सूर ऐकून देव सारे तृप्तीने डोलवती माना. सकल जीवांचे लक्ष घेतसे आकृष्ट करून, सकल जीवांचे लक्ष घेतसे आकृष्ट करून, अशी अद्भुत शक्ती मात्र केवळ संगीत राखून. अशी शक्ती केवळ संगीतातच आहे. सकल सजीवांचे लक्ष घेतसे आकृष्ट करून, अशी अद्भुत शक्ती मात्र केवळ संगीत राखून. न ये बोलता असे बाल, छोटी मुलं, न ये बोलता असे बाल किंवा असो जरा जर्जर, जरा म्हणजे वृद्ध माणूस. न ये बोलता असे बाल किंवा असो जरा जर्जर अथवा वृक्ष बेजुबान, अथवा वृक्ष बेजुबान, साऱ्यावर होई असर, साऱ्यावर होई असर. प्राणी जनावरे इत्यादी, प्राणी जनावरे इत्यादी संगीताने होती आनंदी, प्राणी जनावरे इत्यादी संगीताने होती आनंदी. आधुनिक विज्ञानानेही मान्यतेची दिली प्रसिद्धी, आधुनिक विज्ञानानेही मान्यतेची दिली प्रसिद्धी. खळखळ वाहता झरा, निसर्गात बघा कसं संगीत भरलंय. खळखळ वाहता झरा वा वाहते नदीचे पात्र, खळखळ वाहता झरा, ह्या खळखळमध्येच नाद आहे. खळखळ वाहता झरा वा वाहते नदीचे पात्र, झाडांची शांत सळसळ, झाडांची शांत सळसळ, गीत निसर्गाचे सर्वत्र, गीत निसर्गाचे सर्वत्र. रिमझिम असो वा धोधो, रिमझिम असो वा धोधो, पावसाचा असा आवाज, नादभरून वाहे पहा सागराच्या लाटांची गाज. रिमझिम असो वा धोधो, पावसाचा असा आवाज, नादभरून वाहे पहा सागराच्या लाटांची गाज. पशु पक्षी असो माणूस, पशु पक्षी असो माणूस, साऱ्यांचा सुरका विशिष्ट. पशु पक्षी असो माणूस, साऱ्यांचा सुरका विशिष्ट. निसर्गाची निर्मिती जाणा, निसर्गाची निर्मिती जाणा, ओळखण्यास होई इष्ट, ओळखण्यास होई इष्ट. कुणा आवडो न आवडो, कुणा आवडो न आवडो, संगीत ब्रह्मांडाची खुण. कुणा आवडो, बहुतेक सगळ्यांनाच आवडतं, पण तरी कुणा आवडो न आवडो, संगीत ब्रह्मांडाची खुण. आदी अंती भरून वाहे, आदी अंती भरून वाहे, सृष्टीचा कणकण जाणं, आदी अंती भरून वाहे, सृष्टीचा कणकण जाणं. बघा ना, निसर्गात किती संगीत भरलंय. नदीचं खळखळ वाहणार पात्र, पावसाचं रिमझिम किंवा धोधो पडणं, त्याचा आवाज, लाटांचा गाज, झाडा झुडपांची सळसळ, हे प्रत्येक गोष्टीत निसर्गात संगीत भरून राहिलेलं आहे. हे आपण लक्ष देऊन ऐकलं तर आपल्याला ते जाणीव होते, कळतं. तर आज संगीताचं हे महत्त्व, संगीताचं महत्त्व सांगणारी कविता तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रमंडळांना जरूर पाठवा. तसेच ह्या चॅनलवर जवळपास 360 कविता आहेत वेगवेगळ्या विषयावरच्या, सामाजिक, राजकीय, निसर्ग, देव, धर्म, बऱ्याचशा. तुमची जशी आवड असेल तशी नक्की ऐका. अभंग आहेत. आणि या चॅनलला कोण नवीन असेल तर सबस्क्राईब केले नसेल, राहिले असेल तर जरूर करा. आता परत भेटूया एक नवीन कविता घेऊन. धन्यवाद.